लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची मोठी बातमी. दिवाळीपूर्वच मोठी ओवाळणी, भाऊबीजेच्या ओवाळणीच्या रकमेमध्ये वाढ. तर अतिशय धक्कादायक दुसरी बातमी, महिला या योजनेतून बाहेर होणार. राज्यातील बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना या योजनेचे पैसे येणार नाही, योजनेच्या बाहेर जाणार या महिला. लाडकी बहीण योजनेचे अजूनही ज्या महिलांना पैसे आले नसतील तर त्यांनी हे काम तात्काळ करायचं आहे. सरकारकडून तातडीची सूचना आलेली आहे. हे काम जर तातडीनं केलं तर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी लगेच येऊ शकतात. तुम्ही जुलैमध्ये अर्ज केला, ऑगस्टमध्ये केला, सप्टेंबरमध्ये केला, तुम्हाला 3000 आले, 1500 आले नसतील किंवा तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर हे एक काम तुम्ही तात्काळ करा की जेणेकरून तुम्हाला हेही पैसे येतील आणि पुढच्याही पैसे त्या ठिकाणी यायला अडचण होणार नाही. कारण की आता या महिला होणार योजनेमधून बाहेर, नियमांमध्ये झालाय मोठा बदल. राज्यातील या अशा काही महिला आहेत की ज्यांना इथून पुढे पैसे मिळायला अडचण येऊ शकते, त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ पहा. त्यातच नांदेडमधली सगळ्यात धक्कादायक घटना घडली की जवळपास एका ठगानं 3,19,000 रुपयाचा चुना लावलेला आहे. लाडक्या बहिणींचे पैसे स्वतःच्या खात्यावर वळून घेतले आहेत. मोठी फसवणूक जाहीर झालेली आहे. तर त्याच्याच पार्श्वभूमीवर एक कडक निर्णय देखील त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे समस्त लाडक्या बहिणींना, समस्त राज्यातील महिलांना एक तातडीची सूचना जारी करण्यात आलेली आहे. त्यामुळेच व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला आत्तापर्यंत पैसे आले जरी असतील तर पुढचे पैसे येण्यामध्ये अडचण होऊ शकते किंवा अजून रुपया जरी आला नसेल तरी कदाचित पैसे येण्यामध्ये अडचण येऊ शकते, कारण की तुमच्याकडून ही चूक झालेली असू शकते. हे काम करणं तुम्हाला आता तातडीनं गरजेचं आहे, कारण की एक मोठी घटना घडली, खूप मोठ्या फसवणुकीचे प्रकार समोर येत आहे. तर त्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर अतिशय तातडीची सूचना याच्यामध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ त्या ठिकाणी असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचे 4 अपडेट आज व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी, अजितदादांचा नवा वादा, लाडक्या बहिणींना पुन्हा मिळणार जास्त पैसे, केव्हा आणि कधी हे आपण समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी या ज्या महिला आहेत तर या योजना होणार योजनेमधून बाहेर, या महिला लाडक्या बहीण योजनेमधून बाहेर होणार आहेत. या महिलांना आता पैसे मिळणार नाहीत. कोणत्या त्या अशा महिला आहेत की त्यांना पैसे मिळणार नाही, काय त्या ठिकाणी नियम आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं जे भारत देशातील महाराष्ट्र राज्यामध्ये ही जी क्रांतिकारी योजना सुरू झाली याच्या अंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय झाला आणि आत्तापर्यंत अगदी जवळपास 2.5 कोटी महिला, लाभार्थी महिला ज्या आहेत तर त्यांना पैसे वितरित करणं सुरू झालेलं आहे. पहिला हप्ता 17 ऑगस्टला त्या ठिकाणी पुण्यामध्ये कार्यक्रम झाला, ज्यामध्ये 31 जुलैपूर्वी ज्यांचे अर्ज भरले गेले होते त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले. ह्या तारखा अतिशय लक्षपूर्वक घ्या. अपडेट सांगता सांगता आम्ही अशाही तारखा सांगत आहोत की त्या तारखांमुळेच त्या दिवशी पैसे आलेले आहेत. त्यामुळे ज्यांना पैसे आले नाही त्यांनी या तारखा कृपया नोंद करून ठेवा. दुसरा हप्ता झाला 31 त्या ठिकाणी ऑगस्ट रोजी, जो नागपूरमध्ये कार्यक्रम करण्यात आला होता, जिथे पैसे वाटप करण्यात आला होता, ज्यामध्ये 29 पासून 31 ऑगस्ट अशा 3 दिवसात पैसे वाटायला सुरुवात झाली होती. पण ज्यासाठीची तारीख ठरवण्यात आली होती 24 ऑगस्ट. आता भरपूर कमेंट आम्हाला येतात की जुलैमध्ये अर्ज भरला, त्याचबरोबर ऑगस्टमध्ये भरला तरी आम्हाला अजून एकदाही पैसे आले नाही. तर काही महिलांचं असंही म्हणणं आहे की आम्हाला 3000 रुपये आले पण पुढचे 1500 रुपये आले नाही. काही महिलांचं असंही म्हणणं आहे की सप्टेंबरमध्ये आम्ही अर्ज भरला आहे तर आम्हाला केव्हा पैसे येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजितदादांनी जो वादा केला आहे, अजितदादांनी ज्या बीडमध्ये अतिशय महत्त्वाची घोषणा केली, जबरदस्त अशी घोषणा आहे की आता चौथा हप्ता, चौथा आणि पाचवा हप्ता म्हणजे जबरदस्त रक्कम तुम्हाला दिवाळीच्या आधी ओवाळणी येणार आहे आणि वाढीव ओवाळणी येणार आहे. पण तत्पूर्वी कोणत्या त्या अशा महिला आहेत की ज्यांना ज्या योजनामधून बाहेर पडतील, ज्यांना पैसे त्या ठिकाणी मिळणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की नगर जिल्ह्यामध्ये 1 ते 1.5 लाख अशा महिला आहेत की ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, त्या ठिकाणी सर्व गोष्टी त्यांच्या झालेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची अडचण त्यांच्याकडनं निर्माण झालेली आहे किंवा त्यांनी एक काम केलेलं नाही, ते म्हणजे KYC करणं. हो, हे KYC म्हणजेच त्यांच्या आधार कार्डला जे आहे त्यांचं बँक खातं त्यांनी लिंक केलेलं नाही. सरकारद्वारे जे पैसे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठवले जातात, तर ज्याच्यासाठीचा जो सगळ्यात महत्त्वाचा क्रमांक असतो आधार क्रमांक, आणि आधार क्रमांक जर तुम्ही तुमच्या बँक खात्याला जोडलेला नसेल तर तुम्हाला पैसे देण्यामध्ये सरकारला अडचण येऊ शकते. आता त्यातच भरपूर महिलांचा प्रश्न असा आहे की आता 2-3 दिवसापूर्वीच पैसे यायला सुरुवात झाली, मग आम्हाला का नाही आले, का इतका वेळ लागतोय? तर त्याचंही कारण आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे आणि जे कारण प्रत्येक महिलांना समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढचा येणारा जो अतिशय मोठा हप्ता आहे ज्याचे अजितदादांनी वादा केला आहे बीडमध्ये, ते आम्ही सांगणारच आहोत. त्यासाठीची काय पात्रता आहे, कोणत्या महिला याच्यातून बाहेर पडू शकतात, कोणत्या महिलांना अडचण येऊ शकते, अतिशय तातडीची सूचना सरकारकडून आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम होत असतो तर तो म्हणजे की असं एक सांगण्यात आलेलं आहे की जवळपास दररोज जे पैसे टाकायचे असतात तर त्याच्यासाठी एक लिमिट आहे. एक लिमिट जवळपास 40 लाख महिलांचं एक लिमिट असतं. मग त्यामुळे जवळपास 26 पासूनच म्हणजे 25 सप्टेंबरपासूनच पैसे टाकायला सुरुवात झाले, पण दररोज थोडे थोडे म्हणजे 40-40 लाख महिलांना सोडले जातात असं सूत्रांकडून समजत आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला अजून 2 ते 3 दिवसामध्ये, येणाऱ्या 2 ते 3 दिवसात, 4 दिवसात तुमचे पैसे येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील असं म्हणाले आहेत की एकही महिला याच्यापासून त्या ठिकाणी वंचित राहणार नाही. फक्त तुम्ही काय करायचं आहे, योजनेतून बाहेर पडायचं नसेल, योजनेचा त्या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळवायचा असेल, पुढचे पैसे येऊन द्यायचे असतील किंवा अजून 1 रुपया आला नसेल तर तुम्हाला हे काम तात्काळ करायचं आहे. एक महिलांनी असं झालं होतं की एक महिलेने फॉर्म भरला होता ऑगस्टमध्ये, मग त्यांचा फॉर्म ऑगस्टमध्येच अप्रूव्ह झाला, पण त्यांना पैसे त्यावेळेस आले नाही, कारण की त्यांच्याकडून एक चूक झाली होती. ती कोणती चूक झाली होती, जी बऱ्याचशा महिलांची झाली, ती त्यांनी काय केलं, आधार जे बँक खातं त्यांनी अर्जामध्ये दिलं होतं तर त्या बँक खात्याला त्यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं, आधार कार्ड दुसऱ्याच कुठल्या तरी खात्याला लिंक होतं. मग त्यांनी काय केलं की त्यांनी त्यांचा DBT status check केला, तो ॲक्टिव्ह आहे की नाही पाहिला आणि त्यानंतर ते सर्व क्लिअर करून घेतलं. त्यासाठी त्या त्यांच्या बँकेत गेल्या, त्या बँकेमध्ये आधार कार्ड घेऊन त्यांनी एक विशेष अर्ज भरून ते क्लिअर केलं आणि त्यांना पैसे आज मितीला काल ते परवाच त्यांना 4,500 रुपये म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तिन्ही महिन्याचे 4,500 रुपये त्या ठिकाणी आलेले आहे. तर नक्कीच त्यांना आले म्हणजेच तुमचा आधार कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो, आधारला बँक लिंकिंगचा प्रॉब्लेम असू शकतो.
डीबीटीचं स्टेटस तुम्ही त्या ठिकाणी पाहून घ्या. हा प्रॉब्लेम नक्कीच असू शकतो आणि हा क्लिअर केला की लगेच पैसे येतात, हे आमच्या समोरचं त्या ठिकाणी उदाहरण आहे. तर नक्कीच तुम्ही हे क्लिअर करून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, अजितदादांनी काय वादा जो केलेला आहे, तर त्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात अजितदादांनी केला नवा वादा, लाडक्या बहिणींना पुन्हा मिळणार 3000 रुपये. होय, 3000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या घोषणा होऊ शकतात, त्याची सत्ताधारी आणि विरोधकांची जी काय जोरदार तयारी करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मतदारसंघात सभा घेतल्या जात आहे. बीडमध्ये अजित पवार यांनी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात मोठं वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे महिलांमध्ये प्रचंड आनंदी आनंद आहे. भारतामध्ये सगळ्यात मोठी योजना असून आचारसंहिता लागण्याआधीच लाडक्या बहिणीला भाऊबीज म्हणून 3000 रुपये देणार आहे. हा अजितदादांचा नवा वादा आहे, असं वक्तव्य बीडमध्ये अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे दिवाळीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात आणखी 3000 रुपये येणार का याची चर्चा देखील सुरू झालेली आहे. तर नक्कीच याआधी तुम्ही तुमचं जे डेबिट आहे त्याचं स्टेटस पाहून घ्या, जे बँक खात्याला आधार लिंकिंग आहे का ते पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर सर्वच्या सर्व पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात किंवा तुमचे उर्वरित जे पैसे आहेत पुढच्या टप्प्याचे ते देखील येऊ शकतात. कारण की आता दिवाळी आधीच म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधीच तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर याचा जो दोन्हींचे एकत्रित हप्ते देण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला हे पैसे येऊ शकतात. तर त्याआधी आपण आपली प्रोसिजर जी आहे तर ती क्लिअर करणं गरजेचं आहे. त्यामुळे पडताळणी देखील लवकरात लवकर होऊन तुमचे पैसे येण्यामध्ये कुठलीही अडचण त्या ठिकाणी होणार नाही. ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ना, अशाच बहिणीला हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.